हां.
संजय राऊत यांनी सकाळी आरोप केला, श्रीकांत शिंदे फाउंडेशनमध्ये 500 ते 700 कोटींचा घोटाळा झाला असा त्यांचा आरोप आहे.
सर, संजय राऊत यांनी जे आरोप केले.
खरं म्हणजे सन्माननीय संजय राऊत यांनी जो आरोप केलेला आहे तो अत्यंत हास्यास्पद आहे, कारण ते पत्राचाळीच्या घोटाळ्यामध्ये स्वतः जेलवारी करून आलेले आहेत. खिचडी घोटाळ्यातले पैसे जे आहेत हे त्यांच्या ज्या सह्याद्री रिफ्रेशमेंटला देण्यात आला होता ठेका कोविड काळामध्ये आणि बाकीच्या ह्याच्यामध्ये, तर त्या काळातले पैसे त्यांच्या मुलीच्या, भावाच्या आणि त्यांच्या पार्टनरच्या खात्यात गेल्याचं हे स्पष्ट झालेलं आहे. आणि त्यांनी अशा प्रकारचा आरोप करणं हे अत्यंत हास्यास्पद अशा प्रकारचं वक्तव्य आहे. दुसरी गोष्ट अशी, श्रीकांत फाउंडेशनच्या कामाच्या संदर्भातले ते स्वतः साक्षीदार आहेत. अनेक म्हणजे फेस्टिवल असतील किंवा इर्शाळवाडीमध्ये श्रीकांत शिंदे फाउंडेशननी ज्या काही मुलांना दत्तक घेतलेलं आहे, आत्तापर्यंत श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या माध्यमातून जवळपास 25,000 शस्त्रक्रिया झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये 5,000 मुलं अशी आहेत की ज्यांच्या हृदयाला जन्मजात छिद्र होतं त्यांच्या शस्त्रक्रिया झालेल्या आहेत. या संपूर्ण Maharashtra मध्ये ज्यावेळेस कराड असेल किंवा केरळमध्ये आलेला भूकंप महापूर असेल किंवा केरळमध्ये आलेला महापूर असेल, कोल्हापूरमध्ये, सांगलीमध्ये आलेला महापूर असेल, या ठिकाणी सगळ्यात पहिल्यांदा मदत पोहोचवण्याचं काम श्रीकांत शिंदे फाउंडेशननी केलेलं आहे. आणि असं असताना त्यांनी अनेक वेळा श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या कार्यक्रमाला स्वतः उपस्थित राहून त्याची तारीफ केलेली आहे. त्यांनी अशा प्रकारचा आरोप करावा हे खरं म्हणजे हास्यास्पद तर आहेतच, पण ज्यांना सकाळी उठून फक्त एखादं वातावरण खराब करायची सवय लागलेली आहे त्यांच्याबद्दल जास्त बोलण्यात काही अर्थ नाही असं मला वाटतंय. आणि स्वतः खासदारांनी या संदर्भात अतिशय सुस्पष्ट पद्धतीनं खुलासा केलेला आहे.